श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र आयोजित Nandurbar शहरातील पंडित नेहरू पुतळ्याजवळील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र येथे दिनांक 20 डिसेंबर ते 27 डिसेंबर 2023 दरम्यान श्री दत्त जयंतीनिमित्त अखंड नाम जप यज्ञ सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. Nandurbar शहरातील स्वामी समर्थ सेवा केंद्रात दिनांक 20 डिसेंबर ते 27 डिसेंबर या काळात 24 तास प्रहर सेवा सुरू असून त्यात वीणावादन, श्री स्वामी समर्थ मंत्रजप, श्री स्वामी चरित्र सारामृत वाचन या सेवा 24 तास अखंड 8 दिवसापर्यंत चालू आहेत. या सप्ताहात प्राधानिक स्वरूपात श्री गुरुचरित्र पारायण वाचन, श्री दुर्गा सप्तशती पाठ, श्री स्वामी समर्थ मंत्रजप, श्री नवनाथ पारायण या सेवा सुरू आहेत. या सप्ताहामध्ये 18 ग्राम अभियानातील विविध स्टॉल व आरोग्य तपासणी शिबिर लावण्यात आले असून ग्राम अभियानाबद्दल संपूर्ण मार्गदर्शन केंद्रात दिले जात आहे. भारतीय संस्कृती व मराठी अस्मिता यांचे स्टॉल लावण्यात आलेले आहेत. आपले भारतीय सण, वार, व्रत, वैकल्य कसे साजरे करावे याची इतिवृत्त संपूर्ण माहिती या सप्ताह काळात मिळणार आहे. या सप्ताहामध्ये अनेक देवदेवतांचे हवनात्मक सेवा केंद्रात सुरू झाले आहे. 27 तारखेला सत्यदत्त पूजन, महाआरती, महाप्रसाद व सप्ताहाची सांगता होणार आहे. या सप्ताह काळातील दैनंदिन सेवेत सकाळपासून सेवा सुरू होते. यात औदुंबर प्रदक्षिणा, भूपाळी आरती, सामूहिक गुरुचरित्र पारायण, त्यानंतर दुपारी 2 ते 6 वाजेपर्यंत स्वामी चरित्र सारामृत, दुर्गा सप्तशती पाठ, मल्हारी सप्तशती पाठ, रुद्रवाचन, विष्णू सहस्रनाम, नित्यध्यान, गीतेचा 15वा अध्याय, स्वामी समर्थ जप, यज्ञयाग यासह विविध प्रकारच्या सेवा व देवतांचे हवनद्वारे सेवा चालू आहे. तरी जास्तीत जास्त भाविक सेवेकरी यांनी या सप्ताहात सहभागी होऊन सेवेचा लाभ घ्यावा असे आवाहन Nandurbar जिल्हा केंद्राच्या मार्फत करण्यात आले आहे.